देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
पत्रकार ज्ञानेश्वर आंधळे यांना छावा गौरव पुरस्कार प्रदान. मागील 10 वर्षांपासून सामाजिक न्याय, शैक्षणिक जागरूकता आणि युवकांच्या हक्कांसाठी लढा देणाऱ्या छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेचा 11वा वर्धापन दिन नाशिक शहरातील कवी कालिदास सभागृहात बुधवारी उत्साहात साजरा झाला. यावेळी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या कर्तृत्ववानांना छावा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी निष्पक्ष, निर्भीड पत्रकारितेच्या माध्यमातून जनसामान्यांचे प्रश्न शासन दरबारी पोहोचविणारे 9 न्यूज महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी तसेच ब्रह्मलीन महंत श्री शिवचैतन्य स्वामीजी महाराज यांचे मानसपुत्र ज्ञानेश्वर प्रकाश आंधळे यांना शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल यांच्या हस्ते छावा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमास नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर BG Shekhar Patil, ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, शिवसेना उपनेते सुनील बागुल, माजी महापौर दशरथ पाटील, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर व साधू संत व महंत तसेच यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या कार्याची दखल घेऊन छावा क्रांतीवीर संघटनेच्या वतीने पुरस्कार प्रदान झाल्यानिमित्त ज्ञानेश्वर आंधळे यांचे सातपूरसह विविध क्षेत्रातून कौतुक केले जात आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल सरोदे, नाशिक. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.